नमस्कार मित्रांनो, आमच्याकडे अंडे देणारी कोंबडी योग्य दरात मिळेल. तसेच एक दिवसीय व एक महिन्याचे पिल्ले सुद्धा आमच्याकडे योग्य दरात मिळतील. मशीनच्या सहाय्याने निघालेले पिल्ले व कोंबडीपासून निर्मिती पिल्ले दोघे पिल्ले मिळतील. आमच्याकडे पिल्ल्यांसह कोंबडीसुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे. तरी मित्रांनो, ज्या बांधवांना कोंबडी पालन करायचे असेल ते आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही आमच्याकडून घेतलेले व ते पिल्ले मोठे झाल्यानंतर जेव्हा कोंबडी अंड्यांवर येते तर त्या कोंबड्या आम्ही परत विकतसुद्धा घेत असतो. तर ज्या शेतकरी बांधवांना मुक्त संचार पद्धत किंवा अर्धबंदिस्त किंवा बंदिस्त पद्धतीने कोंबडी पालन करायचे असेल तरी त्या बांधवांनी आमच्याशी नक्कीच संपर्क साधावा. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आम्ही व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आमच्याकडे एक महिन्याचे व एक दिवसाचे असे दोन्ही प्रकारचे पिल्ले मिळतात व तसेच अंड्यांवर आलेल्या कोंबड्यासुद्धा विक्रीस उपलब्ध आहेत किंवा गावरानी कोंबडीचे अंडेसुद्धा आमच्याकडे मिळतील. तरी ज्या बांधवांना कोंबडी पालनामध्ये रस असेल त्या बांधवांनी आमच्याशी नक्कीच संपर्क साधावा. त्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आमचा संपर्क क्रमांक व आमचा पत्ता दिलेला आहे. आमच्याकडे संपूर्ण लसीकरण झालेले पिल्ले हे उपलब्ध असतात. धन्यवाद.